गृहमंत्र्यांना आणि Dhananjay Munde ना यांना दोघांना माझा एक मोठा सवाल आहे की valmik karad यांच्यावर एक नाही एकूण 14 FIR आहेत आणि ते 14पैकी 10 परळीमध्ये आहेत. आता त्याच्यातला मी आणि एक FIR जो 3 जुलैचा आहे तो देखील आज ट्विट केला आहे. 108 नंबरचा हा FIR आहे आणि याच्यात कुठले कुठले कलम आहेत ते आपण बघूया. 307 म्हणजे जीवे मारण्याची धमकी, 323 म्हणजे कोणाला दुखापत पोचवणे, 326 म्हणजे धोकादायक शस्त्रांचा स्वेच्छेने उपयोग करणे, 504 म्हणजे क्रिमिनल इंटिमिडेशन आपण ज्याला म्हणतो ते, 143, 147, 46, 47, 48, 49 आणि या व्यतिरिक्त शस्त्र अधिनियमाखाली 3, 4 आणि 25 इतके गंभीर गुन्हे त्यांच्यावर ह्या FIRमध्ये देखील होते आणि ती FIRची FIR मीही ट्विट केली आहे. मग मे महिन्यात एक FIR, जुलै महिन्यात दुसरी FIR आणि इतक्या गंभीर FIR असताना valmik karad यांना शासकीय बॉडीगार्ड हा कसा दिला गेला, कोणी दिला, कोणाच्या सांगण्यावरनं दिला आणि गृह मंत्रालयाने हा अप्रूव्ह कसा केला? कारण मी माझ्यासारखी लोक जे कर भरतात या कराच्या पैशातनं हे बॉडीगार्ड्स असतात आणि ज्यांना फक्त धमकी किंवा कोणाला जीवे मारण्याची कोणी जर धमकी आली असेल अशांना पुरवणं ठीक आहे, पण अशा गुन्हेगाराला तुम्ही आता शासकीय बॉडीगार्ड देणार हे अतिशय गंभीर आहे आणि मला हे मान्य नाही. मला गृहमंत्र्यांनी, पोलिसांनी आज तगायत कारवाई या सगळ्या प्रकरणात का केली नाही याचं उत्तर पाहिजे. Dhananjay Munde यांच्याकडनं उत्तर पाहिजे की त्यांनी हा राजकीय त्यांचा दबाव जो होता तो केल्यामुळे या valmik karad वर इतके महिने कारवाई झाली नाही आणि म्हणूनच Santosh Deshmukh यांना आपले प्राण गमवावे लागले. तर हा आरोप माझा थेट Dhananjay Mundeंवर आहे आणि म्हणूनच माझी मागणी आहे की अशा राजकीय व्यक्तींचा राजीनामा या मंत्रिपदावरनं घेतला गेला पाहिजे आणि तो तात्काळ घेतला गेला पाहिजे. आणि valmik karad वरचे सगळे गुन्हे आज जर हा मकोका तेव्हा लागला असता, कारण मे महिन्यापासून त्यांच्यावर आरोप होते, कशा कशाचे आहेत, धमकी, जीवे मारण्याची धमकी, खंडणी, हे एक नाही अनेक वेळा लागलेत. तर मकोका आज नाही, हा मकोका केव्हाच लागायला हवा होता. म्हणूनच माझी मागणी आहे की हे तात्काळ आता त्यांच्यावर Dhananjay Munde यांना राजीनामा देण्याची अतिशय गरज आहे आणि तो तातडीने गृहमंत्र्यांनी घ्यावा अशी मी मागणी करते.
याशिवाय अजून एक तुमचं ट्विट आहे की या वाल्मिकी कराडला शासकीय अंगरक्षक होता का, असा क्वेश्चन मार्क आहे. नंतर तुम्ही कोणामुळे दिला गेला अंगरक्षक आणि असा माणसाची सुरक्षा आमच्या करांच्या पैशातून होणार आहेत, असा ट्विट पण आहे.
माझं म्हणणं पुन्हा तेच आहे की मे महिन्यात एकदा एक FIR झाला, त्याच्यात गंभीर गुन्हे होते, धमकी, जीवे मारण्याची धमकी आणि खंडणी. त्या व्यतिरिक्त आज जो मी FIR tweet केला आहे तो 3 जुलैचा FIR आहे आणि या 3 जुलैच्या FIRमध्ये सरळ सरळ जे जे सेक्शन्स आहेत, इतके गंभीर सेक्शन्स आहेत, 307 आहे, 323 आहे, 504 आहे, शस्त्र अधिनियमावरचे सगळे गुन्हे आहेत आणि हे सगळे गुन्हे असताना त्यांच्यावर कारवाई का झाली नाही? ही धनंजय मुंडेंमुळे झाली नाही. आणि म्हणूनच माझं म्हणणं आहे की मंत्रिपदावरनं तातडीने यांचा राजीनामा घेण्याची गरज आहे, नाहीतर या प्रकरणात सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई होणार नाही. जशी मे मधल्या FIRवर झाली नाही, जशी जुलैमधल्या FIRवर झाली नाही, तशीच या FIRमध्ये सुद्धा कारवाईमध्ये दिरंगाई मोठ्या प्रमाणात होईल. म्हणून Dhananjay Munde यांचा राजीनामा तातडीने घेण्यात यावा.
मंजुली कराड यांनी SIT बरखास्त करण्याची मागणी केली आहे.
मंजली कराड यांचं म्हणणं आहे की SITचे जे अध्यक्ष आहेत ते सुरेश धस यांच्या जवळचे आहेत आणि खरंच तसं असलं तर त्यांना सुद्धा या पदावरनं बाजूला करून अतिशय निष्पक्ष अशा व्यक्तीला SITवर आणलं गेलं पाहिजे आणि चांगल्या ऑफिसर्सना आणलं गेलं पाहिजे असं मी देखील म्हणेन. कारण कोण जी चौकशी करणारे जे अधिकारी आहेत ते कुठल्याही बाजूला फेवर करणारे नसावेत, जिल्ह्याबाहेरचे असावेत, हे एकदा नाही मी अनेक वेळा म्हणेन.
मंजुली कराड यांनी एक आरोप केला आहे की वंजारी समाजाचे दोन मंत्र्यांना संपवण्यासाठी वाल्मिकी कराडला बलीचा बकरा केले जाते.
आता हे जे समाज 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 म्हणणं आहे ना, ते आता बास करा. जसं मी काल हे देखील ट्विट केलं होतं की संत भगवान बाबांच्या नखाची सरी सर या लोकांना असती ना तर त्यांनी असे उद्गार काढले नसते आणि वाल्मिक कराडसारखी माणसं पोचली नसती आज. यांना गरज आहे हे समजून घ्यायची की एक तुकाराम मुंडेंसारखे ऑफिसर पण याच समाजाचे आहेत आणि वाल्मिक कराडसारखी माणसं पण याच समाजाची आहेत. तर कुठेतरी या समाजाबद्दल बोलणं तुम्ही बंद करा. हे गुन्हेगार प्रवृत्तीची माणसं प्रत्येक समाजात असतात आणि ते गुन्हेगार प्रवृत्तीबद्दल आपण बोललं पाहिजे, समाजाविरुद्ध नाही.
काल Dhananjay Munde आणि अजितदादांशी 10 मिनिट चर्चा झाली आणि सुरेश धस फडणवीसांची 20 मिनिट चर्चा झाली आहे.
अजित पवार करतायत काय हाच प्रश्न मला पडतो. अजित पवारांनी तातडीने यांचा राजीनामा घ्यायला हवा होता आणि जर ते घेत नसतील तर मुख्यमंत्र्यांनी घ्यायला भाग पाडायला हवं होतं, पण तसं होताना आपल्याला दिसत नाहीये. पाठराखण केली जातीये, राजकीय पाठराखण केली जातीये, ती का केली जातीये याचं उत्तर देखील अजित पवारांनी द्यायला हवं.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.